Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी अनुजा, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्वोच्च न्यायालयामध्ये आज एक महत्त्वाचा आदेश देण्यात आलेला आहे. जवळपास तीन ते चार महिन्यांपूर्वी देशभरात गाजलेल्या वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात, जो नंतर अर्थात कायदा सुद्धा झाला आणि त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि या याचिकांवर सुनावणी ही एप्रिल मे महिन्यामध्येच झालेली आहे. पण चार महिन्यांपूर्वी याबद्दलचा आदेश जो आहे तो खंडपीठाने राखीव ठेवलेला होता आणि त्याबद्दलचा अंतरिम आदेश जो आहे तो आज सुनावण्यात आलेला आहे. आपल्या देशाचे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश gavai आणि न्यायमूर्ती मसिहा या दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दिलेला हा अंतरिम आदेश आहे. वक्फ सुधारणा विधेयक जे नंतर अर्थात कायद्यात आलं, याच्यामधल्या त्या कोर्टाने आजच्या अंतरिम आदेशामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी या पुन्हा एकदा लक्षात घ्या. हा अंतरिम आदेश आहे, ज्या सगळ्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेल्या आहेत त्याला दिलेलं आव्हान जे आहे किंवा त्याच्यातले जे आक्षेप आहेत त्यावर देण्यात आलेला हा निकाल नाहीये, तर हे फक्त अंतरिम आदेश आहेत. याचाच अर्थ याबद्दलची सुनावणी पुढे सुद्धा सुरू राहणार आहे. अनेक विरोधी पक्षांनी सुद्धा याच्यामध्ये याचिका केलेल्या आहेत, काही सिव्हिल सोसायटीज आहेत, मुस्लिम पक्षकार आहेत, त्यांची सुद्धा याच्यामध्ये याचिका करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल जी सुनावणी झाली त्याच्याबद्दलचे हे केवळ आणि केवळ अंतरिम आदेश आहेत. संपूर्ण सुनावणी आणि त्याचा निकाल लागणं हे अजूनही बाकी आहे, त्यामुळे हा निकाल समजू नका. पण आजच्या या अंतरिम आदेशामध्ये सुद्धा या वक्फ कायद्यासंदर्भातल्या काही तरतुदी आहेत त्याला मात्र थांबवण्यात आलेला आहे, स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि हा आत्ताचा जो अंतरिम आदेश आहे तो अशा पद्धतीने आहे की जे या कायद्याच्या समर्थनातले आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी समाधान वाटतंय की चला पूर्ण कायद्याला काही ह्याच्यामध्ये बंदी घालण्यात आलेली नाहीये किंवा कायदा हा रद्दबातल ठरवण्यात आलेला नाहीये, त्यामुळे तेही काहीसे खुश आहेत. तर दुसरीकडे काही मुस्लिम पक्षकार जे आहेत किंवा मुस्लिम धर्मातले आहेत त्यांना सुद्धा आनंद होत आहे की आमचे जे आक्षेप होते त्यातल्या काही गोष्टींवर मात्र स्थगिती जी आहे ती कोर्टानं दिलेली आहे. त्यामुळे हा अंतरिम आदेश समजून घेऊया आणि त्यात ते तीन मुद्दे आहेत, तीन अशा तरतुदी आहेत की ज्याला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. आता याच्यामध्ये म्हणजे या मुद्द्यांवर जाण्यापूर्वी मला एक अजून महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे जो सरन्यायाधीशांनी बोलून दाखवलेला आहे आजच्या या अंतरिम आदेशाचं वाचन करताना, आणि तो फार महत्त्वाचा ठरतो कारण गेल्या काही काळांमध्ये आपण पाहत आहोत की संसद एखादा कायदा हा मंजूर करून घेते, म्हणजे संसदेमधनं विधेयकं मंजूर होतात, राष्ट्रपती त्याला मंजुरी देतात आणि त्याच्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होतं आणि लगेचच तो सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला आव्हान दिलं जातं. आणि बऱ्याच लोकांची अशी अपेक्षा असते, म्हणजे जे याचिकाकर्ते आहेत त्यांची अशी अपेक्षा असते की सर्वोच्च न्यायालयाने हे घटनेला धरून नसल्यामुळे हा कायदा रद्द करून टाकावा, अशीच याचिकाकर्त्यांची एक अपेक्षा असते. पण आज सर्वोच्च न्यायालयामध्ये हा अंतरिम आदेश सांगताना सरन्यायाधीशांनी ही सुद्धा गोष्ट स्पष्ट केलेली आहे की कोर्ट अतिशय दुर्मिळ परिस्थितीमध्येच एखादा कायदा जो आहे तो रद्द करेल. असं होणार नाही की संसद एखादा कायदा मंजूर, मुळात आपल्या संसदेलाच म्हटलं जातं लोकशाहीमध्ये कायदे मंडळ, ते एखादा कायदा तयार करत असतात, त्यावेळेला त्याच्यावर पूर्ण विचारविनिमय झालेला असतो, चर्चा झालेली असते, त्याबद्दल लोकांनी निवडून दिलेले हे सगळे खासदार असतात, ते तो कायदा तयार करत असतात. त्यामुळे तिकडनं आलेला कायदा हा ज्यावेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला आव्हान दिलं जातं त्यावेळेला आमचं काम एवढंच असतं की हा कायदा संविधानातली जी मूलभूत तत्व आहेत त्याला धरून आहे की नाही, या कायद्यामुळे संविधानाला धक्का लागत नाहीये ना, संविधानाचा जो मूळ पाया आहे त्याला धक्का लागत नाहीये ना, आपल्या कायद्याच्या चौकटीत बसूनच हे बाकीचे पुढचे त्याच्यातल्या तरतुदी तयार करण्यात आलेले आहेत की नाही, या हे गोष्टी पडताळून पाहणं हे आमचं काम आहे. आणि त्याच्यातल्या अतिशय दुर्मिळ परिस्थितीमध्येच असं होऊ शकतं की एखादा कायदा हा आम्ही रद्दबातल ठरवत आहोत, अन्यथा त्यातल्या तरतुदींबद्दल आम्ही विचार करू शकतो किंवा आम्ही आदेश देऊ शकतो. ही बाब सुद्धा आज सरन्यायाधीश gavai यांनी स्पष्ट केलेली आहे आणि जी फार महत्वाची ठरते. आता वळूयात या अंतरिम आदेशासंदर्भात. यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे की वक्फ बोर्डावर जे नियुक्त होणारे सदस्य आहेत त्यांच्याबद्दलची एक तरतूद होती की किमान त्यांनी पाच वर्ष इस्लाम धर्माचं ते अनुयायी असले पाहिजेत किंवा पालन केलेलं असायला हवं. तर याबद्दल कोर्टाने असं म्हटलेलं आहे की हे फार एक प्रकारे आर्बिटरी ठरू शकतं, कारण की पाच वर्ष तुम्ही इस्लाम धर्माचं पालन केलेलं आहे की नाही हे कशाच्या धर्तीवर तुम्ही ठरवणार, याबद्दलची नियमावली नाही, याबद्दलचे कुठले ठोस निकष नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एक अमुक तमुक व्यक्ती आहे, तिने खरोखर गेल्या पाच वर्षांपासून सलग पाच वर्ष इस्लाम धर्माची ती अनुयायी आहे, ती खरोखर इस्लाम धर्माचं पालन करत आहे की नाही हे तुम्ही व्हेरीफाय कसं करणार, याची तुम्ही पडताळणी कसं करणार, तुम्ही इतिहासात डोकावून हे कसं प्रूव्ह करू शकणार आहात की ती व्यक्ती गेल्या पाच वर्षांपासून खरोखर इस्लाम धर्माची अनुयायी आहे की नाही. तर याबद्दल म्हणजे ही जी तरतूद करण्यात आलेली होती याला स्थगिती दिलेली आहे कोर्टाने आणि कोर्टाने उलट सांगितलेलं आहे, सरकारला हे सुचवलेलं आहे की तुम्ही याबद्दलची नियमावली तयार करून आणा आणि मग या तरतुदी संदर्भातला पुढे विचार होऊ शकतो, अन्यथा हे फार तर्कसंगत ठरणार नाही की फक्त एक प्रोव्हिजन केलेली आहे की पाच वर्ष इस्लाम धर्माची अनुयायी असेल तर तिला वक्फ बोर्डावर तिची नियुक्ती होऊ शकते. त्यामुळे ही तयारी ही पाच वर्षाची जी अट होती त्या मुळात गोष्टीलाच आता स्थगिती देण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे की वक्फची संपत्ती जाहीर झालेली जी संपत्ती असणार आहे ती कोणाच्या मालकीची आहे, ती इतर कोणाच्या मालकीची आहे, ती सरकारच्या मालकीची आहे का, ती त्याच्यावर एन्क्रोचमेंट म्हणजे त्याच्यावर कोणी दुसऱ्याने हक्क बजावलेला आहे का. तर एन्क्रोचमेंट बेसिकली एखादी वेगळ्या व्यक्तीची किंवा वेगळ्याच्या मालकीची ती संपत्ती होती आणि त्याच्यानंतर कोणी इस्लाम धर्मियातला येऊन त्याच्यावर हक्क बजावलेला आहे का, अशा पद्धतीने त्याच्यावर एन्क्रोचमेंट झालेला आहे का, हे सगळं ठरवण्याचे अधिकार जे होते ते कलेक्टरला होते, जिल्हाधिकाऱ्यांना होते. इथे सर्वोच्च न्यायालयाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने हे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असू शकत नाही. त्याच्यामध्ये कलेक्टर हा शब्द वापरण्यात आलेला आहे. तर कोर्टाने हे स्पष्ट केलेलं आहे की हे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना फक्त असू शकत नाहीत. याच्यामध्ये त्यांनी एक पॉवर ऑफ सेपरेशनचा सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला आहे, पण ही गोष्ट मात्र स्पष्ट केलेली आहे की हे अधिकार फक्त जिल्हाधिकाऱ्यांना असू शकत नाही. तर हा सुद्धा एक दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे की केंद्रीय वक्फ काउन्सिलवर चार पेक्षा अधिक बिगर मुस्लिम सदस्य असू शकत नाहीत, हे सुद्धा कोर्टाने इथे सांगितलेलं आहे. आणि तसंच जे राज्य पातळीवरचे बोर्ड्स आहेत वक्फचे, त्याच्यावर सुद्धा तीन पेक्षा जास्त गैरमुस्लिम किंवा बिगर मुस्लिम सदस्य असू शकत नाहीत, हे सुद्धा कोर्टाने ही मर्यादा जी आहे ती इकडे आखून दिलेली आहे. तर हे असे तीन मुद्दे आहेत की जे फार महत्त्वाचे ठरतात आजच्या या वक्फ कायद्याला ज्या आव्हान देण्यात आलेलं होतं त्याबद्दलच्या अंतरिम आदेशामध्ये हे तीन मुद्दे कोर्टाने स्पष्ट केलेले आहेत. एक मुद्दा याच्यातला अंतरिम आदेशातला महत्त्वाचा आहे ज्याच्याबद्दल चर्चाही होत आहे, तो म्हणजे वक्फ बाय युजरचा. याचा अर्थ काय, तर एखादी संपत्ती आहे, एखादी जागा आहे ज्या ठिकाणी कधी कोणी काय त्याच्यावर दावा केलेला नाहीये, बोललेलं नाहीये, पण कदाचित इस्लाम धर्मातल्या विविध धार्मिक गोष्टींसाठी, मग कधी नमाज पठण असेल किंवा इतर गोष्टींसाठी त्या जागेचा वापर होत असेल तर आपोआप ती जमीन वक्फ बोर्डाकडे जात होती. तर याला कुठेतरी जो वक्फ कायदा नव्याने आलेला होता सुधारणा करून त्याच्यामध्ये स्थगिती देण्यात आलेली होती. आणि ती म्हणजे स्थगिती ॲज इन की एखादी जागा किंवा संपत्ती ही वर्षानुवर्षे इस्लाम धर्मातल्या धार्मिक गोष्टींसाठी वापरली जात असेल तर ती बाय डिफॉल्ट जी वक्फकडे जात होती याला कायद्यामध्ये सुद्धा बंद बंदी घालण्यात आलेली होती की अशा पद्धतीने वक्फ बाय युजर असू शकत नाही, आणि तेच कोर्टाने सुद्धा कुठेतरी कायम ठेवलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन या कायद्यामध्ये आणखीन एक तरतूद होती ती म्हणजे की स्केड्यूल्ड एरियाज किंवा प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स जे असतात त्या गोष्टी सुद्धा परस्पर वक्फकडे जाऊ शकत नाहीत किंवा त्या गोष्टी सुद्धा परस्पर वक्फ प्रॉपर्टी म्हणून जाहीर करता येऊ शकत नाहीत, असं सुद्धा कायद्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं आणि ते सुद्धा कोर्टाने आज कायम ठेवलेलं आहे. या पलीकडे जाऊन एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की वक्फ बोर्डाचे सीईओ वक्फ बोर्डाचे सीईओ जे आहेत ते मुस्लिम समाजातूनच असावेत असं काही याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं, पण या कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीनुसार आणि कोर्टाने सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की ॲज फार ॲज पॉसिबल असं त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे शक्यतो ते मुस्लिम समाजातनं असावे, पण बिगर मुस्लिम असा असण्यासंदर्भातल्या ज्या हरकती होत्या त्याला मात्र कोर्टाने कुठेही स्थगिती दिलेली नाहीये. याचाच अर्थ इथून पुढे जाऊन वक्फ बोर्ड जे आहेत त्याचे जे सीईओ आहेत ते शक्यतो परी मुस्लिम समाजातनं केले जातील, पण उद्या जाऊन जर नाही शक्य झालं तर कदाचित तिकडे बिगर मुस्लिम व्यक्ती सुद्धा सीईओ ही बनू शकते, हे सुद्धा याच्यातनं पाहायला मिळालेलं आहे या अंतरिम आदेशातनं. सरते शेवटी हे सांगायला हवं की हा परत एकदा मी ती आठवण करून देत आहे की हा अंतरिम आदेश आहे, अजून पुढेही सुनावणी होणार आहे, त्याच्यामध्ये निकालामध्ये यातल्या काही गोष्टी बदलू शकतात, आणखीन पुढे त्याबद्दलचे या दोन्ही बाजूंचे जे म्हणजे याचिकाकर्ते असतील किंवा रिस्पॉन्डंट असतील ते पुढे जाऊन कशा पद्धतीने युक्तिवाद करतात त्याच्यातही गोष्टी बदलू शकतात. तसंच जसं एक दोन ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की यात आणखीन सुधारणा करणं गरजेचं आहे, नियमावली तयार करणं गरजेचं आहे, तर तीही तयार केल्यानंतर या प्रोव्हिजन्स बद्दल आणखीन पुढे जाऊन काय बदल होतात हे पुढच्या सुनावणीच्या वेळेला आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच ठेवणार आहोत. पण हे आजच्या अंतरिम आदेशातले काही महत्त्वाचे मुद्दे होते जे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. सर्वोच्च न्यायालयाच्या या अंतरिम आदेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्याही प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि असेच दिवसभरातले माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.